दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा डाळीचं पीठ व एक चमचा रवा व थोडंसं तेल मीठ घालून चांगलं घट्ट मळून घेणे. कणिक चांगली मळल्यामुळे छान लाटता पण येतं. त्याची जाडसर अशी चपाती करायची आहे, त्याला घडी न घालता. ती चपाती लाटल्यानंतर त्याला तेलाचा जरासा शिडकाव द्यायचा आहे तव्यावर व चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर त्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. चांगलं मिक्सर केल्यानंतर त्याची रवाळ अशी मिक्सअप तयार होतं आहे आणि अशा पद्धतीचं ते मिश्रण तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये वाळले खोबरे, गूळ, थोडंसं बडीशेप, वेलदोडा व किंचितशी अशी जायफळ घालायची आहे. गूळ मिक्स केल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये खोबरे, फुटाण्याची डाळ, फुटाण्याची डाळीनं खूप चांगली टेस्ट येते म्हणून घालायचं आहे. आणि वाळ्या खोबऱ्यामुळे ते जास्त दिवस पण टिकतं आणि चविष्ट लागतं. वेलदोड्याची पावडर, बडेसोप, बडेसोपनं खमंग असा वास येतो म्हणून बडेसोप घालायची आहे. थोडीशी जायफळ घालायची आहे जेणेकरून त्याचा स्मेल चांगला येईल. ह्यासाठी ते सर्व मिश्रण तयार करून असं मस्तपैकी ते र चमच्याला चिकटलेलं आहे. असा रसाळ असा Malida तयार आहे. Thank you. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.